माझ्या मिसेसला PCOD आणि थायरॉईडचा इश्यू होता. साधारण 6 महिने आम्ही ट्रीटमेंट घेतली.
मला पंचकर्म सजेस्ट केलं. जवळजवळ 6 महिने पंचकर्म आणि जे ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझा थायरॉईड आणि PCOD पूर्णपणे गेला. त्याच्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली.
नमस्कार, माझं नाव गिरीश मधुकर पाटील आणि ही माझी मिसेस दीपाश्री गिरीश पाटील. ट्रीटमेंटसाठी आम्ही दवाखाना शोधत होतो, तर माझ्या मित्राकडून ॲड्रेस मिळाला rohati ayurved या क्लिनिकचा. तर त्यानुसार त्यांच्याकडून नंबर घेऊन आम्ही रोहती आयुर्वेदिकला संपर्क साधला. माझ्या मिसेसला PCOD आणि थायरॉईडचा इश्यू होता. त्याची ट्रीटमेंटचा आम्ही फॉलोअप घेतला. साधारण 6 महिने आम्ही ट्रीटमेंट घेतली. त्यानुसार तिचं थायरॉईडही कंट्रोल झालं आणि PCOD जवळपास पूर्णपणे व्यवस्थित झालं. आणि त्याच्यानंतर मिसेसला प्रेग्नन्सी राहिली आणि त्याच्यानंतर बाळ आलं जन्माला आणि त्याच्यानंतर बाळाची चांगली ग्रोथ होईल यासाठी आम्ही 6-7 महिने रेग्युलर ट्रीटमेंट घेतली. बाळ हेल्दी हो यासाठी खूप समाधानी आहे आम्ही आणि खूप आनंदी आहे. तरी त्याकरता सर्व टीमचे मनापासून धन्यवाद.
रोहती आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये माझे थायरॉईड आणि PCODची केस स्टडी केली. मला पंचकर्म सजेस्ट केलं. जवळजवळ 6 महिने पंचकर्म आणि जे ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझा थायरॉईड आणि PCOD पूर्णपणे गेला. त्याच्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. मी रोहती आयुर्वेदिक क्लिनिकचे खूप खूप आभार आहे.